हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण कढी भजे एकदम साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग बघूया. पहिले आपण भज्याचं बेसन तयार करून घेणार आहे, जे आपल्याला कढीमध्ये बनवायचे आहे. इथं मी बेसन एका बाउलमध्ये टाकून घेते. आपल्याला किती भजे बनवायचे त्याच्यानुसार आपण बेसन घेऊ शकतो, कमी किंवा जास्त. मी थोडेसेच बनवणार आहे. चार चम्मच बेसन घेतलेला आहे मी. थोडासा ओवा घेतला, थोडेसे जिरे घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं. मीठ जास्त पण नाही घ्यायचं, कारण आपल्या भाजीमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळं मग याच्यात कमी घ्यायचं, नाहीतर मग दोन्ही मिळून खारट लागू शकतं. आता हे पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. चांगलं फिरवत फिरवत घ्यायचं, कारण आपण याच्यात सोडा घालणार नाही आहे बिलकुल. ते फिरवत घेतलं जरा तर मग ते बेसन हलकं होतं, त्याच्यामुळं सोडा घालायची काही गरज नाही. बघू शकता चांगलं फिरून घ्यायचं. बघू शकता असं बनवलं मी. आता हे थोडा वेळ मी बाजून ठेवून देते. थोडा वेळ ठेवून दिलं होतं मी. नंतर कांदा बारीक कट करून घेतला आणि कोथिंबीर कट करून घेतली होती, ती यामध्ये टाकून परत मिक्स करून घ्यायची. थोडा वेळ ठेवल्यामुळं थोडंसं घट्टपणा अजून आला होता बेसनला, म्हणजे चांगलं भिजलं होतं. अर्धा तास ठेवलं होतं, वेळ होता तर. परत फिरून घेतले आता आपण याला चांगलं. आता परत झाकण ठेवून याला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण कढीसाठी लागणारं हे बनवून घेऊ. ते पातेलं घेतलं, त्या पातेल्यामध्ये दही टाकून घेऊ.
एक वाटी दही असेल, छोटी वाटी एवढं दही घेतलं मी. दही घरी बनवलं होतं त्याच्यामुळं त्याच्यात काढून घेतलं होतं, बघू शकता. थोडं फिरून घेते, मिक्सरमध्ये नाही फिरवणार मी आज, हातानंच बनवणार आहे फिरून. मिक्सरपेक्षा आपण हातानं फिटून कढी बनवली तर छान चव येते. आता मी इथं पोह्याचा जो चम्मच असतो तो दीड चम्मच घातला आहे. छोटा वाटीनं एक वाटी दही आणि दीड चम्मच बेसन दोन्ही मिक्स करून घेऊ. सगळ्या गुठळ्या बेसनाच्या मोडून घ्यायच्या. अजून पाणी टाकून घेतलं होतं थोडंसं आणि त्यामध्ये हळद टाकून घेऊ. हळद पण मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स झाले बघू शकता. आता आपण तिखट बनवून घेऊ मिरचीचं कढीसाठी. इथं लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि हिरवी मिरची घेतली आणि जिरे घेतले. हिरवी मिरची थोडी शिल्लकच घेतली कारण कढी तिखट छान लागते. इथं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले सर्व. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि मिक्सरला आता बारीक वाटू. आता हे मी बारीकच वाटलं आहे, थोडं आबडधोबड वाटलं तरी पण चालन, पण बारीक पण वाटलं तर कढीला चव छान येते. कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. आता आपण कढी बनवून घेणार आहे पहिले. तेल गरम झालं त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली, आता जिरे घालून घेऊ. कढीपत्ता घालून घेऊ आणि हिरवी मिरची जी बारीक करून घेतली होती ती पण घालून घेऊ यामध्ये. आपल्याला यामध्ये आता हळद घालायची गरज नाही, कारण आपण दह्यामध्ये आणि बेसनामध्येच हळद घालून घेतलेली आहे, त्याच्यामुळे इथं हळद नाही घालायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे चांगलं फिरवत घ्यायचं, म्हणजे चांगल्या प्रकारे याचा कचवटपणा कमी करायचा. मग जास्त पण नाही फ्राय करायचं आपल्याला, म्हणजे की त्याचा कलर जास्त चेंज झाला पाहिजे असं नाही फिरवायचं, थोडंफार हिरवच असला पाहिजे, असंच फिरवून घ्यायचं. आता जे बनवून घेतलं होतं दही आणि बेसनचं पाणी ते याच्यामध्ये टाकून घेऊ. कमी गॅस असतानाच टाकायचं आणि हळूहळू फिरत राहायचं. मोठा गॅस करून जर का आपण हे केलं तर कढी फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे कमी गॅसवरच पहिले फिरवत राहायचं आणि नंतर मग मोठा गॅस करायचा. फिरवत फिरवतच घ्यायचं, कढी तशी सोडायची नाही. फिरवत फिरवत थोडी हे झाल्यावर मी मोठा गॅस केला होता आणि मोठ्या गॅसवर चांगली कढी उकळून घ्यायची. मोठ्या गॅसवर एखादा मिनिट तरी चांगली उकळू द्यायची कढी. बघू शकता किती छान बनली कढी. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीठ पहिले टाकलेलं आहे त्याच्यामुळं लई जास्त पण नाही टाकायचं, थोडं थोडं करूनच मीठ टाकायचं प्रत्येक ह्याच्यात. आता कमी गॅसवर झाकण ठेवून कढी मंद आचेवर होऊ द्यायची. असंच झाकण ठेवून द्यायचं आणि मंद आचेवर चांगली होऊ द्यायची.
आता मी हे अशीच मंद आचेवर ठेवते आणि मग आपण भजे करून घेऊ. त्याच्यासाठी हे बेसन पीठ रेडी आहे. आता भजे बनवून घेऊ. तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये. आता भजे टाकून घेऊ. आपण कांदा जास्त पण टाकू शकतो भज्यात आणि हिरवी मिरची पण घालू शकतो, पण मी नाही घातली. भजे सर्व तळून घेऊ आपण. बघू शकता किती हलके भजे झाले. आपण इथं सोडा नाही घातला, पण जे बेसन पीठ आहे ते चांगलं फेटून घेतलं आणि ठेवलं अर्धा तास, तर त्याला हलका हलकेपणा येतो. सोडा घालायची काही गरज पडत नाही. खायचा सोडा तो जर का घातला घालू शकता आपण थोडासा, आणि अजून जास्त मोठे करायचे असतील तर. बघा तळून झालेत आता. आता ते काढून घेऊया. बघा भजे बनवून रेडी आहे. आता आपण कढीमध्ये टाकून, कढी कमी याच्यावर तर हो चालू होती, ती गरमच आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही उकळीतसुद्धा भजे टाकू शकतो, पण ते लगेच हे होऊन जातात, त्याच्यामुळे मी अशा याच्यात टाकले गरम असताना आणि लगेच जेवायला घ्यायचं. आपली कढी आणि भजे अशा प्रकारे बनवून रेडी आहे. बघा चांगले हे होते कढीमध्ये, खायला पण खूप छान लागते. बघू शकता किती छान झाले. आवडली रेसिपी तर नक्कीच करून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.